मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक ज्यांची ओळख झालेली आहे अखंड महाराष्ट्रभर असे आपले बबलू दादा. बबलू दादा नमस्कार. एक छान गाडी पळवली आता एम पीवरनं आकाशदादा राऊत यांनी एक डोंगरिया बैल उतरवलाय आणि हरण्या आणि डोंगरियाचा फेरा तुफानी वेगाचा फेरा पळाला.
नमस्कार.
काय सांगाल आज, काय अनुभव काय आलाय फेऱ्याबद्दल?
आज गुढीपाडव्याचा दिवस. आज पहिल्यांदा तुला गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि जे प्रेक्षक कोणी बघत असतील त्यांनाही गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. डोंगरियाचा असं झाला की आज डोंगरिया बोला तर एम पीमध्ये प्रख्यात आहे आणि कुठेशीन तरी आपण पण महाराष्ट्रात आता चांगल्यापैकी पळू राहिलो त्याच्यामुळं. आणि आकाश राऊतचं म्हणणं होतं की दादा हरण्या चांगला पळतो तर डोंगरियाचा आणि हरण्याचा जर पायरा झाला तर माझ्यासाठी आनंदाची गोष्ट असेल. आणि मोहन राऊत यांचे आपले चांगले संबंध पहिल्यापासून, म्हणजे जरी माझे पाहुणे जरी सासरे आपापसात एकामेकाची शरद खेळत होते पण काही आम्ही ते मैत्री संबंध आम्ही मोहन राऊतच्या टिकवलेले होते. आणि तो कुठेशीन तरी आकाश बोलला आणि तो शब्द मी पाळून आकाश आणि आपला यशवा पाटीलचे शिरी शेठ, मिलिंद शेठ <clears throat> आम्ही एकत्रच बसलो होतो आणि त्यांना होकार दिला की आपण पळू.
शिरी शेठ,
नाही तर आज फक्त गुढीपाडव्याला एक फेऱ्याचंच नियोजन होता. बघूया आता कसं काय पुढे.
मला वाटतं छान गाडी पळवली. सुरत ड्रायव्हर गोरप्याचा आहे, ज्याला हिंद केसरी असं नाव पण पडलं आहे. वडकीच्या मैदानामध्ये त्यांनी घरच्या गाडीवर म्हणजे दबंग आणि अंजीर या गाडीवर तिसरा क्रमांक मिळवला आणि त्यांनी हिंद केसरी मान मिळवला. त्याच्याविषयी काय बोलाल? छान गाडी पळवली.
न गाडी पळवली आणि त्यांनी मागच्या वेळेला वडकीला हिंदकेसरीचा जो मान होता तिथेही त्यांनी फायनलला गाडी बसवली होती आपल्या यांची शेलगाववाल्यांची.
शेलगाव.
त्यावेळेस मी त्याचा बॅनरही बनवला होता हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून. एक आपल्या इकडचं जर नामचीन ड्रायव्हर जर कुठेशीन तरी प्रख्यात होत असेल तर त्याला कुठेशीन तरी आपण शुभेच्छा दिल्या पाहिजेत आणि त्याचा सत्कार केला पाहिजे. तर मी बॅनरही बनवला तर त्याला शुभेच्छाही दिली त्या. आणि तो ड्रायव्हर अनुभवी ड्रायव्हर आहे, त्या काही विषय नाही, नवीन ड्रायव्हर नाही. शक्यतो कालू ड्रायव्हरच आपण इथं मुंबईला आकाश राऊतच्या आपल्या गाडीवर बसतो. त्याच्या हाताला कुठेशीन तरी दोरी दुखापत असल्यामुळं सूरजला बसवण्याचा आकाशने निर्णय घेतला आणि सूरजने चांगली गाडी आणली.
आज हा मैदान म्हटलं तर आपला पारंपरिक मुंबईचा मैदान जे आपले किशोर अनंत पाटील आपल्यामध्ये नाही, पण काहीतरी मला वाटतं तुमच्यासोबत पण काही आठवणी आहेत, काय बोलाल?
नाही, तात्याचं म्हणजे काय, तात्याचा स्वभाव हा एकदम प्रेमल आणि हसरा मिनमिनल, कारण एवढे वर्ष त्यांनी राजकारणात सरपंच पदावरती काढली, त्या पदावरती बसण्यासाठी कुठंतरी एक माणसाच्या माणुसकीचा या असतो तो त्यांनी जोपासलेला होता. आणि सर्वच या क्षेत्रात तर तात्यांचं नावच होतं. आणि बोनवली खेळाचा बोलला तर गुढीपाडव्यासाठी सव्वीस जानेवारी खेळाचा आणि मी एक मी महाराष्ट्र ही अशी जी मैदाने जी आहेत ती खेळण्यासाठी मी मुंबईचा गाडा मालक म्हणून मला त्या गोष्टींची आतुरता आहेच.
आणि मला वाटतं एक गाडी पलतंय आपल्या सातारा चकडी असो, पुणे भागात असो, कटरेवारीचा बब्या आणि आपला हरण्या, मला वाटतं आतापर्यंत तीन गुलाला झाली, दोन वेळा मला वाटतं नंबर झालेत आणि एक वेळा एक नंबर झाला. काय बोलाल या गाडीविषयी?
न काय झाला, गाडी पलतो गाडी आणि गाडी पल पलतच राहणार चांगल्यापैकी, काही विषय नाही. दोघांची तलामालातली धडपड तेवढी असतं पळण्याची. काय झालं, एक दिवस कडेला गाडी आली आणि सुट्टी मेकरचा मागं घेताना पाय सीमारेषेवर असल्यामुळं तो कुठेतरी आम्ही दोन नंबरापासून वंचित राहिलो. म्हणजे नंबर झाला होता दोन, पण कुठेशीन तरी निकालापासून आम्ही लांब राहिलो. आणि दुसऱ्या वेळेला कडेला गाडी आल्यामुळं मी हरण्याचा खांदा चेंज केला होता, त्यावेळेस तीन नंबर हरण्याने केला. आणि चौथ्या तिसऱ्या वेळेला ज्या वेळेस गाडी मध्येच आली तेव्हा आमच्या मनात थोडीशी खुशी अशी आली का आज बोलू हे कोणाला नंबर करून देणार नाही. आणि तीच गोष्ट ठ साध्य ठरली, तर एकच नंबर हरण्याने वेलापूरच्या मैदानात केला.
अ, कौतुक असं व्हायला पाहिजे, गाडी जुलवली त्यांनी. कोणी गाडी जुलवली काय बोलाल?
ही गाडी सोमनाथ जगदाले बंडू नाना वाड्याचे त्यांनी ती गाडी जुलवलेली होती. कारण काही गोष्टीचं नियोजन वरती तेच करतात, कारण कुठेतरी आपण कोणाला तरी होकार देतो, पण कुठेतरी गाडी मार खाल्ल्याच्या नंतर फॅन लोकांची या आपल्या हरण्याच्या जोडीला असणाऱ्या लोकांची जरा नाराजी होतो. तर त्यापासून आता मी कुठेशीन तरी थोडासा पैऱ्यासाठी मी अलिप्त राहिलेला आहे. आणि जे पण पैरा ते आता काही पोरांना विचारून आणि त्या दोघांना नाना नाना ह्यांना विचारूनच आम्ही पैरा करतो.
अ, मला वाटतं सव्वीस जानेवारी नंतर मुंबईचा हा दुसरा मैदान करतोय हरण्या.
हो, दुसरा मैदान. आणि तुम्हाला बोललो ना की मैदान आता करायची तर इच्छा, आता गरमी पण आहे, वेलेनुसार आणि मैदान बघून चांगला कुठं असेल तर नियोजन करू.
अ, एक महत्त्वाचा मुद्दा असा होईल, डोंगरिया उतरवलीला मला वाटतं तीन दिवस झालं, अखंड मुंबईमध्ये चर्चा होती डोंगरीच्या सोबत आज कुठला बैल पळला, फेऱ्याला एक छान असा हरण्या हा नियोजन अ, चांगल्यापैकी केला. आज या बोनिलच्या मैदानामध्ये एक ऐतिहासिक गाडी पळाली, एक गाडीचा पल म्हणून तुम्हाला काय तुम्ही दोन शब्द बोलाल?
नाही, गाडी पळाली म्हणजे आज त्या बैलाचं जर शरीर बघल्याच्या नंतर त्याला तर पळणारच आहे आणि त्याच्या जोडीला हरण्या पळली एवढा मला विश्वास होता, म्हणून तर आपण आज, कारण डायरेक्ट तो जर इथंशीन मुंबईला येऊन महाराष्ट्रात पहिल्यांदा तो पळू राहिले. एकदा मी पळताना त्याला बघितलं ब बब्याच्या जोडीला, बुलढाणा बब्याच्या वडकीच्या मैदानाला, तर तिथंशीन एक तीन वर्षे झाली त्या गोष्टीला.
भारत केसरीला.
आणि तीन वर्षानंतर आज जर मुंबईच्या बिंजोरला येते तर घालताना पण आपल्याला विचार करायचा की त्याचा पल कसा आहे काय. म्हणून मी आकाश शेटला बोललो की पहिला फेरा मारू, फेऱ्याला चांगलं नियोजन झाला तर बघू काय करायचं ते.
चालेल, मला वाटतं आज जर गाडी पळाली तर गाडीसाठी माझ्या चॅनलकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
Thank you.